श्रीराम जन्मभूमी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामलल्ला विराजमान होणार आहेत. या पार्श्वभूमीवर आज 22 जानेवारी रोजी देशभरात सर्वत्र श्री रामलल्लाच्या स्वागतासाठी विविध उत्सव, विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याच अनुषंगाने परळीतील आंबेवेस भागात जुने पुरातन असे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. धरणीधर वाड्यामध्ये असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात राम जन्मभूमी येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगाने विठ्ठल रुक्मिणी मातेलाच श्रीराम आणि सीतेचे स्वरूप देण्यात आले होते. आज विठ्ठल रुक्मिणीची पूजा धरणीधर वाड्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुजारी गणेश धरणीधर यांनी विठ्ठल रुक्मिणी मातेला सीतारामाच्या स्वरूपामध्ये महापूजा केली आणि साक्षात विठ्ठल रुक्मिणी माता हेच सीता आणि राम अशा पद्धतीने भाविक भक्तांना दर्शन देऊ लागले. एक प्रकारे विठुमाऊली तू तूच रामराया या श्रद्धेमधून अशा प्रकारचे स्वरूप विठ्ठल रुक्मिणीला देण्यात आले. श्रीराम आणि सीतामाता यांच्या साक्षात विठ्ठल रुक्मिणीच्याच मूर्त्यांमध्ये दर्शन घडून येत होते. हे विलोभनीय अशा प्रकारचे स्वरूप विठुराया जणू रामस्वरूपात अवतीर्ण झाला आहे की काय अशा प्रकारचा भाव दिसावा अशा प्रकारची सुंदर अलंकार महापूजा धरणीधर वाड्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात करण्यात आली होती. भाविक भक्तांना एक प्रकारे विठ्ठल रुक्मिणी मातेच्या रूपातच श्री सीतारामाचं दर्शन झालं. राम जन्मभूमी येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगाने ही अलंकार महापूजा आणि विठू माऊलीने घेतलेले प्रभुरामाचे स्वरूप हे भाविक भक्तांना आकर्षित करणारे ठरले.